संपूर्ण कामाची लोखंडाची गॅरंटी आहे.
लोखंडाची गॅरंटी दोघं बैलांची.
हा का? में से
फक्त 80,000ला देऊन देऊ.
80ला होऊन जातील फायनल.
हो, 80ला देऊन देऊ.
व्यवहारात होईल का हो कमी जास्त?
हो, कमी जास्त होऊन जाईल फक्त नावावर आल्यानंतर.
100%. 100%, 100. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अन्वर शेट बैल व्यापारी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 4 मार्च 2025. आज मी तुम्हाला संपूर्ण बैलांची किमती दावणार आहे आपल्या दावणीतले. पार आदतपासून तर पार बैलापर्यंत संपूर्ण बैलांची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ एकदम छान बनलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला एकदम आवडन. व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ न स्किप करता पहा, म्हणजे तुम्हाला जेणेकरून सगळ्या बैलांची किमती किंवा सगळे बैल कळतील, काय हिशोबाचे बैल आहेत बुवा आणि खरेदी करायला कोणता बैल आपल्याला योग्य राहील. तर सर्व बैल तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. हे बघू शकता मागं सर्व क्वालिटीचे बैल आहे, एकच नंबर जोड्या आहे, बघू शकता मागं.
सबस्क्राईब करा चॅनलला,
शेअर करा चॅनलला.
चला तर मी व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवात करूया. या इकडे का, इकडे या.
संपूर्ण दावणी तुम्हाला हे दाताला कसे आहे गणेश भाऊ?
ये दोनदा चारदा दादा.
दोन दात चार दात.
हो,
हो,
हा का? काय किंमत यांची?
किंमत सांगायला 1.11 सांगतो आपण, फक्त 95,000ला देऊन देऊ.
1.11 भरपूर झाली हो. 95ला फायनल.
हो, दोघं वासरू सारखे ना दोन्ही बी.
दाताला काय बोलले?
दोन दात चार दात आहे.
दोनदा चारदाच बोललो दादा.
दोन दात चार दात आहे का?
हो, वासरू क्वालिटी एक नंबर चीज आहे.
वासरं बी क्वालिटीचे आहे. एकच नंबर जोड आहे.
हा हा, एक चार चार आहे.
दोन दात चार दात अशी जोड आहे. हे कसे आहे दाताला हो? चार चार दात.
हो,
हे दोघं चार चार दात आहे.
हा का?
हो, दोघं चार चार दात एक सारखे आहे दोघं.
हा हा का?
हो
किंमत हो यांची?
यांची किंमत सांगायला आपण 95,000 सांगतो.
95,000.
हो, फक्त 80,000ला देऊन देऊ.
80ला होऊन जातील फायनल.
हो, 80ला देऊन देऊ.
व्यवहारात होईल का हो कमी जास्त?
हो, कमी जास्त होऊन जाईल फक्त नावावर आल्यानंतर, काय अडचण नाही.
100%, 100%, 100%.
हे दोघं दोन दोन दात आहे.
दोन दोन दात आहे का?
हो, एक सारखे आहे दोघं.
हा हा. यांचे काय होतील किंमत?
1.5 सांगायची यांची, 95ला देऊन देऊ.
1.5. 95ला व्यवहारात होईल का कमी जास्त?
व्यवहारात होईल.
व्यवहार म्हणजे 100% कमी जास्त करून घ्या अजून.
100% होणार आहे ना?
91ला देऊन देऊ, 4,000 डिस्काउंट देऊन देऊ यांचा.
91,000 रुपयाला होतील.
हो,
हो, लांबून गिरे घेत राहत आपल्याकडं.
दोन दोनच दात आहे का? हा का?
हो, दोन दोन दात लांबून
दोन दोन दात हे दात दाखवतो तुम्हाला.
हा
गिरे घेतात, त्यांना भाडं थोडं सर्व राहतं
हे पाहिजे
हा,
त्यांचं. दात पाहून घ्या. दात दाव रे.
दोन दोनच आहे का?
हे बघ, दोन दोन दाती.
हा हो, खरंच दोन दोन आहे वासरं. पाहू शकता मित्रांनो, दोन दोन दात वासरं आहे.
हे दोघं आदात आहे.
91,000 रुपयांचे फायनल सांगितलेले. हे कसे?
हे आदात आहे,
हे आदात आहे दोघं.
दोघं आदात आहे.
हो
हाय का खरं पण आदात?
दोन्ही आदात आहे.
हो, पाहून घ्या ना. दात दाव रे.
आदात आहे ना
हे बा.
आदत आहे खरं ना? आदत वासरं आहे दोघं.
दोन वर कसं आहेत? एक सारखे आहे दोघं.
लाल आणि धावा.
आदत आहे, आदत.
हे बी आदत आहे.
यांचे सांगायला 1,21,000 रुपये.
1,21,000 सांगायचे.
गिरेक आल्यानंतर कमी जास्त करून घ्या अजून.
व्यवहारात काय होईल?
यांचं गिरेक समोर आल्यावर यांची किंमत ठरवू आपण.
100%.
100% कमी करू.
व्यवहारात होईल का पण कमी जास्त?
व्यवहारात कमी जास्त होईल.
100%.
हो, सांगायला आपण काही सांगतो, पण इथं समोर फुल माप क्वालिटी पहा, एक नंबर आहे वासरांना.
आदत आहे आणि फुल माप आणि क्वालिटी वासरांना.
एक सारखे दोघं वासरं.
एकच नंबर
एक सारखं
एकला काढा, एकला लापो, एक माझे लेकर आहे दोघं.
एकच नंबर वासरे.
वासर दोन्ही चांगले.
घरी घेऊन जाण्यानंतर चहाला दूध संपून जाईल डायरेक्ट.
एकदा मागून वासर जाऊन द्या संपूर्ण. कसं आहे, गिरायकाची हे राहती, मागणी राहती की संपूर्ण वासर धावत जा असं, तर एकदा संपूर्ण वासर असं मागून पुढून दाखवून द्या, म्हणजे गिरायकाच्या डोक्यात लवकर येतात.
हा हा, हे आदत बोलले ना?
हे आदात आहे, आदात.
पाहू शकता मागून वासरं. एकच नंबर क्वालिटीचा माल आहे.
क्वालिटी पहा, क्वालिटी एक नंबर, जाड अंगाचे वासर एकदम.
हा, आदत आहे वासरं आहे पण एकच नंबर जोड आहे.
ओके, कामचे वासरे आहे.
हे दोन दोन दात,
हे दोन दोन दात मगाशी म्हणले 91,000 रुपये किंमत यांची. हे चार चार दात म्हणले.
हे चार चार जाती.
हे दोघं चार चार आहे, ते दोन चार आहे.
मागून बी पाहू शकता तुम्ही वासरांची क्वालिटी. हे दोन दात चार दात आहे. अलीकडचा दोन दात आणि पलीकडचा चार दात.
वासरांना क्वालिटी कशी आहे?
एकच नंबर बच्चे.
त्यांना बात बच्चे दादा.
हा का?
माप पण चांगलं आहे त्यांना, माप पण चांगलं आहे आणि शिक्का आहे, आणि शिक्का आहे, शिक्का.
हा हा, फुल माप आहे वासरांना. शिक्का आहे.
हो, की राहणार हे वासरं घेतले ना, हे नाराजगी राहणार नाही.
हा का? कमी किमतीचे पण आहे का?
कमी किमतीचे इकडे
कमी किमतीचे इकडे आहे.
हा का? हे किती लाव फायनल? फायनल सांगा डायरेक्ट.
हे फायनल 75ला, 71ला डायरेक्ट आहे.
फायनल सांगा डायरेक्ट. 71,000 रुपये.
हो, चार चार आहे दोन्ही पण, फक्त चार चार आहे.
दाताला कसे बोलले? फक्त चार चार दात आणि 71ला देऊन देऊ फायनल.
71ला फायनल डायरेक्ट, याच्यात कमी जास्त काहीच नाही.
हा, किंमत किंमत
अजून डिस्काउंट आहे, 70ला देऊन टाकू लागेल तर.
किंमत सांगायला आपण 80-85 सांगत होतो, पण ते न सांगता आपण 75 सांगितले आणि 71ला द्यायची गिरायकाला फक्त.
75. चार चार दात आहे आणि 75ला 70ला देणार म्हणून राहिले दादा एक फायनल.
चार चार जाते. हो, 70ला. हो, 70ला.
70ला देऊन टाकू पाहिजे.
आणि फायनल हो, लई कमी किंमत आहे हो.
हे फक्त 61,000 रुपयाला द्यायचे फायनल 61. शेती कामाची पूर्ण गॅरंटी आहे. एक आहे ना कर्जात आहे ना, आता जुगत आहे पूर्ण होते आता.
हा हा हा, एकदम गॅरंटी, फुल संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
फक्त 60,000 रुपयाला गॅरंटी. गाडी वकराला झुकून देऊ यांना आपण डायरेक्ट.
हा का?
हो,
आणि एका एक कसे?
हे दोन्ही चार चार राशी आहे.
चार चार दात.
हो, यांचं सांगायला एक पाच सांगतो आपण, फक्त 85ला देऊ.
हे 85ला.
हो, फक्त 85ला.
व्यवहारात होईल अजून
1500 जाऊ ना, मानपान करून घेऊ वाटलेस.
100%.
हो, 100% सांगायला एक पाच एक दहा ते खोटे.
चार चार बोलले ना दाती?
चार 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 चार.
इकडे फिरावं लागेल रे.
हा,
हा फक्त 25ला देऊ, ही जोडी 50ला देऊन देऊ.
50,000 रुपयाला जोड.
हो
फार 1.21 पासून तर 50 पर्यंत जोड अवेलेबल.
हो, 50 पासून सुद्धा 50ला देऊन 400 राहते दोन्ही पण.
हा का?
हो,
हे बैल आहे का?
हे बैल आहे, हे बैलाचे सांगायला 80-85 सांगतो आपण.
हा,
अरे तिथे चालते का?
चालू कामची वासरू बैल
मग हे बैलांची गॅरंटी कशी काय राहील?
या बैलाची गॅरंटी मार्का बसायची, 1 रुपयावर बैल द्यायचे.
संपूर्ण.
हो, फक्त ओळखीचं गिरेक राहिलं तर 1 रुपयावर द्यायचे.
हा, ओळख
इकडे मारा शेट.
ओळख पाळख राहिली तर घेऊन घेऊ.
दिल्यावर सगळं व्यवहारात कमी जास्त होणार 100%.
फक्त 75ला आहे.
हा, दाताला कसे बोलले? करतात.
हे दाताला चार दात आहे ना, सहा दात आहे.
चार सहा आहे.
चार सहा आहे अजून.
हा.
हा, चारच दात आहे, पूर्ण कामाची गॅरंटी. एक रुपयावर गिरेक व्यवहार करू आपण यांचा.
हा का?
हो.
हा एकटा आहे काय?
हा एकटा सांगायचे 55,000, याचे 45ला द्यायचा.
हा, 45ला सहा आहे का?
हा सहा दात आहे. हा जर कोणी खेळवाला असेल ना तर याला झुकून पण देऊ आपण.
100%.
हो.
हा एकटा आहे का?
हा एकटा, याचे 35 सांगायचे, 31ला द्यायचा.
35,000 रुपये सांगायचे.
हा, 31लाच द्यायचा.
31ला फायनल.
हो.
हो. संपूर्ण बैलांची किमती सांगितलेले आहे.
मागून दाखवून द्या बैल सगळे, म्हणजे दिसतं बैल चांगल्या प्रकारे दिसतात.
बैल तुम्हाला मागून पण धावतो. संपूर्ण बैलांची किमती व्यवहारात कमी जास्त होणार आहे 100%. बैल बघू शकता तुम्ही, हाता पायात सर्व बैल क्लिअर आहे. आणि मी बैल सोडून धावायचा पण प्रयत्न केलेला आहे, तर व्हिडिओ तुम्ही सोडून व्हिडिओ पण पाहून घ्या. हे बैल आहे, संपूर्ण क्वालिटी आहे. आणि तुम्हाला आता पुढं मी आदत धावतो इकडं. ही झाली बैलांची दावात, दोन दातपासून तर पार बैलापर्यंत तुम्हाला ही दावण धावली. आता पुढं मी आदतची दावण धावतो मित्रांनो. तुम्हाला पाहू शकता सर्व क्वालिटीचा माल अवेलेबल असतोय आपल्या दावणीला. बैल आहे का कामाचे?
हे बैल आहे दोन्ही.
हा,
या बैलाचे आपण 70 सांगतो.
70 फायनल.
70 सांगतो, फायनल नाही सांगायचे. 65ला फायनल देऊन देऊ, फक्त 5,000 रिसार द्यायचा.
हा, 5,000.
तर 5,000 बैल झुपायचे दोन्ही.
हा, संपूर्ण कामाची लोखंडाची गॅरंटी.
लोखंडाला झुकून घ्या, लोखंडाला.
हा हा का?
लोखंडाची गॅरंटी दोघं बैलांची. हो, करतात ते दाताला.
दाताला करता ते.
हो, फक्त 5 पूर्ण लोखंडाला, लोखंडाची गॅरंटी कामाची, म्हणजे लोखंडाची गॅरंटी मारत नाही काही नाही.
हा, संपूर्ण कामाची गॅरंटी. मारत नाही ना बैल?
बाई माणसाजवळ कोणाजवळ बी द्यायची. हो, गरीब लई आहे.
हा, गरीब लय. हा, चला मग पुढं आदत वासरं धावा.
त्याला पुढे आदात वासरे अजून ते बी दाखवून देऊ.
हा, पाहू शकता बैल 65,000 रुपयांची किंमत सांगायला. अजून याच्यात बी कमी जास्त होणार आहे 100% मित्र. आदत आहे का?
दोन्ही आदात आहे.
करंट फुले वासराला.
फुल करंट हे सोडून दाखवलं असतं पण माणसं नाही इथं, त्याच्यामुळे काही सोडून दाखवत नाही.
हा हा हा, काय किंमत आहे?
याचे 41 सांगतो आपण.
41. आणि फायनलचा काय राहील?
हो, फक्त 31ला द्यायचा.
31ला फायनल.
हो, वासराला करंट खूप आहे. हो,
किती महिन्याचा आहे वासरू?
हा 13 ते 14 महिन्याचं वासरू असेल.
14 महिन्याचा का?
हो,
31ला फायनल.
31ला फायनल येईल.
हे पूर्ण काळा आहे वाटतं.
हा पूर्ण काळा आहे, सुम काळा आहे आपण.
हा
ते कालच गाडी उतरली, जाम झाले जरा.
हा, डोळे पण काळे आहे त्याचे, पाय पण काळे.
याची आपण सांगायला याचे 45 सांगतो, 35ला येऊन देऊ.
हा, 35ला.
हो, कपिला खिलारी हा काजळी खिलार म्हणतो ना तो आहे.
पूर्ण ब्लॅक. हा का? संपूर्ण ब्लॅक आहे ना हो, शिंगापासून तर डोळ्यापासून तर पायापर्यंत.
पूर्ण काळा शिंग, शिंग काळे आहे, त्याचे डोळे काळे आहे आणि हे पाय खुरी सगळं काळे आहे त्याचे.
हा ना, पूर्ण काळा आहे बैल.
आधार आहे दोन्ही पण.
आदात आहे का?
हो,
दात दावून द्या बरं का याचे.
हे पहा आधार आहे.
आदात काय माझ्या मताने असून 14 महिन्याचा असून वासरू.
हा 13-14 महिन्याचं वासरू आहे, पण जास्त दिवसाचं नाही.
हा, आदत आहे वासरं, पाहू शकता.
हो, गॅरंटी त्याची चांगलं आहे.
किंमत काय बोलली याची?
सांगायला आपण 45 सांगतो त्याची किंमत, फक्त 35,000 द्यायचा या.
हा, 35ला.
हो,
हा, ही गाडी थोडं जाम होईल वाटतं.
या म्हणले सगळे चालायला ना माझे. हे फक्त सांगायला 61,000 सांगतो आपण यांची.
हे कमी फायनल काय?
फायनल 55ला द्यायची आहे.
55ला बघता.
हा, 2 दात 4 दाती.
2 दात 4 दात, एकदम कमी किमतीचा.
हो, कमी किमती एकदम.
हा
गाड्याला चालू आहे अजून.
हा, चालू आहे.
हो,
किती बोलले? 55.
फक्त 55 सांगायला, 65 सांगतो.
हां.
फक्त 55ला द्यायची.
हे आदत आहे का?
ही आता ते गावरानी. ही फक्त 15,000ला आहे बकासूर.
बकासूर. 15ला बघ.
फक्त 15ला. त्याच्यात बी 1000 2000 डिस्काउंट देऊ आपण.
12ला होईल, 12ला.
12ला नाही होणार.
नाही.
1000 2000 डिस्काउंट देऊ, 13,000ला देऊ हा.
हा का?
हो.
त्याला तर करंट चांग.
करंट आहे त्याला पण. एक ते 4 5 महिन्याचे बच्चे आहे, बारके बारके.
बकासूर. <laughs> हा, यांचे काय दोघं सारखे वासर?
यांचे 35 सांगतो आपण, 30,000ला देऊ दोन्ही.
30लाच?
30ला दोन्ही देऊ.
पाहू शकता मित्रांनो, वासर फक्त 30,000ला, 15-15 हजार रुपये समजून घ्या म्हणजे यांची किंमत तुम्ही. हा एकटा आहे का?
हा एकटाच आहे.
याचे काय?
हा 14 वासर मधलं एकच वासरू राहिलं हे.
हा का?
आपण याची पूर्वी किंमत 35,000 30,000 सांगायचो, आता 25,000 सांगायचे, फक्त 21,000ला द्यायचं याला.
21ला.
फक्त 21ला.
हा, फायनल.
फायनल 21ला.
हा का? याचे काय?
याचे सांगायला 21,000 सांगतो आपण, 17,000ला द्यायचा.
17ला.
हो, या वासरामध्ये नपाणी फक्त इकून मोकळं व्हायचे.
हा, लय योग्य किमती सांगितल्या ना.
हो, योग्य किमती आपल्याकडे, योग्य किमती राहतात.
हा कितीला? 15ला का?
नाही, 17ला.
17ला.
हा 17ला, हा 21ला आणि 30,000ला जोडी. आणि तो 13,000ला.
30,000ला ही जोड. हा 13ला.
हो, मग ते 55ला.
ते 55ला.
हो.
आता आपण ज्या बैलांची किमती सांगितली आहे दादा, ते फायनलची किमती आहे का कसं काय यांचं?
हा, त्याच्यात ज्या काही आपण योग्य किमती सांगितल्या आहेत त्या फायनलच्या जे, आणि त्याच्यात अजून काही जर गिऱ्हाईक नाराज राहिलं तर त्यांना 1000 2000 रुपये आपण नक्की कमी करू.
हां. जर आपला लोकांना असं वाटतं की लईच किमती सांगितल्या बा, तर त्या बैलांची किंमत विचारली तर व्यवहारात होईल का कमी जास्त?
मग होईल ना, 1000 2000 तर नक्की मानपान करू ना आपण.
हो का?
लांबून गिऱ्हाईक येतं ना, तर भाड्या तोड्यापुरता 1000 2000 रुपये आपण सूट करू त्यांना. पण पहिले आपण योग्य किमती आहे ना, एकदम योग्य सांगितलं, गिऱ्हाईकाला नाराज होणार नाही अशा किमती सांगितल्या आपण पहिलेच गिऱ्हाईकाला.
हां, तर आपला हां, आणि जर आपला काही लोक पहिल्यांदा व्हिडिओ पाहताय तर त्यांना संपूर्ण एकदा पत्ता सांगून द्या बरं का तुमचा.
आपला पत्ता आहे चाळीसगाव बैल बाजार.
हां.
मार्केटामध्येच बैल राहतात आपले.
हां.
जेव्हा बी त्यांना यायचं राहिलं तर घाट रोडला मार्केट आहे चाळीसगाव, तिथं यायचं.
हां.
तिथं आपले बैल 24 तास इथंच राहतात, 12ही महिने इथंच राहतात.
संपूर्ण पत्ता सांगा, संपूर्ण.
संपूर्ण चाळीसगाव बैल बाजार राहणार चाळीसगावच.
हां.
सगळं मार्केटामध्येच बैल राहतात आपले.
हां का?
हो.
तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
हां.
हो.
बरं, आता आपल्याकडं कमीत कमी किती बैल आहे टोटल?
आपल्याकडे टोटल बैल येतील 45 ते 50.
45.
हो, त्याच्यात सगळे म्हणजे
आणि हे व्हिडिओ पाहून जर तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवला तर व्यवहार होईल का?
मग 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 यावर 100% होईल.
हा का? एकदा नंबर सांगा बरं का तुमचा.
नंबर सांगितला 8983384552.
89 83 38 45 52.
83 38 45 52 52.
आता हे व्हॉट्सअप नंबर, याच्यावर स्क्रीनशॉट पाठवला तर तुमचा हा का?
हो, याच्यावर स्क्रीनशॉट पाठवला 100% व्यवहार होईल. हो.
आता किमती जे पण बैलांचे सांगितले तुम्ही सांगता याच्या व्यवहारमध्ये 100% कमी जास्त होणार आहे.
100% कमी होतील.
आता किमती सांगितले, याचे सांगायचे किमती आहे, व्यवहाराची किमती.
हे पहा, आपण यांचे आता फायनल किती बोललो होतो? 65,000 सांगितले होते ना, तर यांचे आपण 55,000 सांगून दिले, बरोबर?
हां. हां,
तर 55,000 मधून अजून 1000 एक रुपये डिस्काउंट करून देऊ शेतकऱ्यासाठी आपण 100%.
100% प्रत्येक सौद्यामध्ये.
आता याचे फायनल आपण पहिले 45 बोललो होतो, नंतर 35 बोललो फायनल.
हां,
याच्यात बी 1000 2000चं मानपान करून घेऊ.
100% म्हणजे प्रत्येक बैलामध्ये सांगायचं तात्पर्य म्हणजे का प्रत्येक बैलामध्ये 1000 2000 तर 100% लांबून गिरेक आल्यावर मानपान होणार आहे 100.
याच्यात बी 31 प्रत्येक बैलामध्ये सांगायची. हो हो, लांबून गिऱ्हाईक आल्यावर 100% हे होणार, व्यवहार होणार. हो.
धन्यवाद दादा, अशी चांगली अशी माहिती दिली, तुमचं धन्यवाद.